नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या हिंदू नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या आपणाला खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष आपले मित्रपरिवार, आपलं कुटुंबीय यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी शंभू महादेवचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला पाडव्याच्या शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक नवीन वर्षाला आपण काहीतरी संकल्प करायचा असतो. मी आज माझ्या स्पष्ट बोलण्यामुळं किंवा <clears throat> कुठल्याही माझ्या एखाद्या कृतीमुळं आपल्या कुणाचं मन दुखावलं असेल तर आपल्या सगळ्यांची माफी मागतो. आणि आज आपण पुन्हा नव्या जोमानं, नव्या उमेदीनं आपण हातात हात घालून सर्वजण काम करूया. आपल्या तालुक्यावरती, आपल्या मतदारसंघावरती खूप संकट खरं तर गेल्या अनेक वर्षापासून आहे. आपण सगळे मिळून या वर्षामध्ये हे संकट दूर करण्याचा संकल्प करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा जर कोणाचं काही झालं असेल तर त्या सर्वांची माफी मागतो आणि पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.